नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि एक कॉम्प्लिकेटेड विषय आहे. मित्रांनो, खूप जण ह्या समस्येला त्रस्त आहेत. ती समस्या कोणती किंवा तो विषय कोणता, तर तो आहे पिल्लांची मरतूक. गेल्या काही दिवसापासून खूप कमेंट्स येत आहे की सर, आमची पिल्लं जे आहे ती मरत आहे आणि कारण बी पहा कशा प्रकारे, असं कारण आहे जे कोणाच्या जवळपास लक्षातसुद्धा येत नाही आहे. ते कारण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्याचे लक्षणं जे आहे मित्रांनो ते थोडे वेगळेच आहे. ते कसे, तर ते आहेत की पिल्लं हे चालत चालत थोडं झोकांड्या खायला लागतात, थोडं थोडं त्यांचे झोक जायला लागतात, थोडं लोटलं की पडतात. हळूहळू काय होतं मित्रांनो, ते पिणं आहे ते कमी करतात. पहिलं पोटभर पित होते तर आता अर्धच पोट पितात, नंतर हळूहळू ते आहे ते वेळेनुसार कमी कमी होत जातं. आणि मित्रांनो, ही प्रोसेस जी आहे पूर्ण ती दीड ते दोन दिवसातच घडते. दोन दिवसाच्या आत ते पिल्लू पूर्णपणे पिणं बंद करतं. आणि मग काय होतं तर हळूहळू ते जे आहे उठणंसुद्धा बंद करतं, चालणं तर दूर, उठणंसुद्धा बंद करतं. त्याला उठता येत नाही, व्यवस्थित चालतासुद्धा येत नाही. उठून उभा केलं तरी थोडं तर उभं राहतं आणि लगेच खाली पडतं. म्हणजे थोडक्यात त्याच्या शरीरामध्ये खूप सारी कमजोरी येते. नंतर नंतर मित्रांनो तो उठतसुद्धा नाही. प्यायला जर आपण कासेला लावलं तर ते एक दोन घोट पिन, नंतर पिणार नाही, तोंड बाजूला घेऊन टाकील. नंतर नंतर त्याला त्याची मानसुद्धा उच उचलत नाही आहे, त्याला उभं राहत येत नाही. फक्त ते काय करतं, ओरडतं, फक्त ओरडतं, पित नाही, खात नाही, फक्त ओरडतं. आणि ही समस्या जी आहे ती खास करून लहान पिल्लांमध्ये होते, जवळपास एक महिन्याच्या आतल्या पिल्लांमध्ये. आणि अशा वेळी जर आपण डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर काय म्हणतात की याच्यावरती आपल्याला काहीसे विलाज करता येत नाही. कारण मित्रांनो ते लहान पिल्लं असल्यामुळे त्यांना I V म्हणजे सलाईनसुद्धा लावता येत नाही, जे अँटीबायोटिकचे डोस आहे ते सुद्धा देता येत नाही. मग याच्यावरती काय उपचार करायचा, तर या समस्येवरती मी समाधान घेऊन आलेलो आहे मित्रांनो, की अशा वेळी या परिस्थितीमध्ये आपण काय करणार. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या देखील पिल्लांमध्ये ही समस्या होत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि ह्या व्हिडिओ जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सुद्धा लिहून तुम्ही पाठवू शकता. आपण जर त्या पिल्लांची ताप चेक केली, काहीच्या प्रमाणावरती आपल्याला वाटतं मित्रांनो की ताप जर असेल तर पिल्ले पित नाही, खात नाही. ताप जर चेक केली ती नॉर्मल येते. मग समस्या कशी ओळखायची किंवा समाधान कसं शोधायचं, तर मी असा विलास सांगणार आहे की जो शंभर नव्हे तर एकशे एक टक्का या समस्येवरती समाधान जो आहे करणार आहे, म्हणजे समस्या दूर करणार आहे. हा आजार जो आहे किंवा शरीराची जी डिफिशियन्सी आहे, याला दूर करणार आहे. हे तुम्ही चांगल्या प्रकारे लक्ष देऊन ऐका. तर सगळ्यात पहिले आपल्याला ओ आर टी काल्प नावाचं पावडरचं पॅकेट येतं मित्रांनो. ओ आर टी काल्प नावाचं पावडरचं पॅकेट हे कोणत्याही वेटरनरी मेडिकलमध्ये किंवा जनरल मेडिकलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर न्यूरोबाईन नावाची टॅबलेट असते, त्याचं एक पॅकेट तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हे दोन्ही जे आहे ते घेऊन यायचं आहे. त्या ओ आर टी काल्प जे पाकिट आहे त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या पुड्या निघतात आणि त्या पुड्यांमध्ये अलग अलग स्वरूपाचं पावडर असतं. एकामध्ये केसरी कलरचं पावडर आणि एकामध्ये जे आहे पांढऱ्या कलरचं पावडर असतं. तुम्हाला काय करायचं आहे, शुद्ध पाणी घ्यायचं आहे, एक वीस एम एल पाणी घ्यायचं आहे आणि त्या पॅकेट जे आहे त्याचे तुम्हाला तीन भाग करायचे. म्हणजे दोन्ही पॅकेट जे आहे एक केसरी कलरचं आणि पांढऱ्या कलरचं दोन्ही मिक्स करायचे, एकत्र करायचे आणि त्याचे तीन भाग करायचे आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन वेळा ते वीस वीस एम एल पाण्यामध्ये मिक्स करून त्या पिल्लाला पाजायचे.
आणि हा विलाज चालू असताना पहिले बारा घंटे त्या पिल्लाला त्याच्या आईचं दूध प्यायला द्यायचं नाही आहे, हे त्या पॅकेटवर सुद्धा लिहिलेलं असतं. तसंच तुम्हाला फॉलो करायचं आहे.
तीन वेळा ते दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती न्यूरोबाईन गोळ्याचं पाकिट आणलेलं आहे त्याच्यामधून एक गोळी काढायची आहे. त्यामुळे अर्धी गोळी तुम्हाला त्या पिल्लाला पिऊ घालायची आहे. आता गोळी तर तुम्हाला पाचच येत असेल, भिजू घालून तिचं पाणी करायचं आहे मित्रांनो, थोडंसं पाणी टाकून आणि मग नंतर लिक्विड स्वरूपामध्ये तुम्ही एका इंजेक्शन सिरिंजच्या माध्यमातून तिला तोंडावाटी पाजू शकता. अशाने मित्रांनो त्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे ती बनून राहील आणि जे न्यूरोबाईन टॅबलेट आहे त्याच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन्स असतात, याने त्याच्या शरीराला जी कमजोरी आलेली आहे ती दूर होईल. आणि मित्रांनो तुम्ही पाहशाल की सकाळपासून जर संध्याकाळपर्यंत तुम्ही औषध तीनदा दिले तर संध्याकाळी हे पिल्लू हळूहळू उठायला लागेल. मित्रांनो हेच तुम्हाला रिपीट तीन दिवस करायचं आहे. तीन पॅकेट तुम्ही आणून घ्या, तीन दिवस रिपीट रिपीट करा. मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट जाणून येईल. आणि जी पिल्लाची समस्या आहे, खात नाही, पित नाही, उभं राहत नाही आहे, फक्त एका जागी पडून शांत पडून फक्त कुंकुम करतंय, तर ही समस्या दूर होऊन जाईल आणि ती पिल्लू अवघ्या दोनच दिवसामध्ये मित्रांनो प्यायला लागेल, चांगल्या प्रकारे प्यायला लागेल, चालायला फिरायला लागेल. तर मित्रांनो जवळपास नव्वद टक्के चान्स आहे की तुमच्या पिल्लांची मरतूक जी आहे ती ह्या औषधाने किंवा ह्या ट्रीटमेंटने टळणार आहे. फक्त जे मात्रा आहे किंवा सटीक औषध आहे ते तुम्ही आणून घ्यावं. तर चला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर काही शंका असेल, कुशंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता, विचारू शकता. तुम्हाला त्याचं शंभर टक्के समाधान जे आहे ते मिळून जाईल. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशा स्वरूपातील नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.